श्री किरीटेश्वर संस्थानतर्फे धार्मिक कार्यक्रम. सोलापूर कुंभारवेस व विजयपूर येथील श्री किरीटेश्वर संस्थान मठातर्फे 23 ऑक्टोबरपासून धार्मिक कार्यक्रमांना प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमाचं मार्गदर्शन मठाधिपती श्री नि. प्र. स्वामीनाथ महास्वामी करतील. दररोज सकाळी 7:30 वाजता रुद्र अभिषेक व सायंकाळी 6 वाजता प्रवचन होईल. 28 ऑक्टोबर रोजी श्रद्धांजली कार्यक्रम तर 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सामूहिक विवाह सोहळा आणि महाप्रसाद वाटप होणार आहे. हा सोहळा श्री म. नि. प्र. शिवानंद महास्वामी हुलसूर मठ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडेल. अनेक मान्यवर व साधू संत उपस्थित राहणार असून समाजसेवेच्या उद्देशानं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सामूहिक विवाह सोहळा मठ व भक्तांच्या योगदानातून आयोजित केला आहे.
ओम श्री गुरुबसवलिंगाय नमः. सालाबादाप्रमाणे प्रति वर्ष वेदांताचार्य विद्यावाचस्पती श्रीमणिप्र मृत्युंजय महास्वामीಗಳ 36वा पुण्यस्मरणोत्सव निमित्त 23 ऑक्टोबरपासून 29 ऑक्टोबरपर्यंत संध्याकाळी 6 वाजता कुंभारेस येथील प्रवचन होणार आहे आणि 29 तारीखला सामूहिक विवाह आहे सकाळी 11:30 वाजता आणि त्या दिवशी सकाळी 7:30 वाजता गदगी म्हणजे समाधीला रुद्राभिषेक व पादपूजा, 12:30 वाजता महाप्रसाद आहे. कोण असले तर सामूहिक गावामध्ये कुंभारवेस किरीटेश्वर मठात येऊन नाव नोंद घ्यावा हे मठातर्फे आम्ही विनंती करतो.
किती वर्ष?
हे आम्ही सामूहिक विवाह चालू 25 वर्षापासून आम्ही करायला आलो आहे. आतापर्यंत 500 किंवा 1000 झालं असेल. मग काय आम्ही काय नाव नाव वगैरे काय रजिस्टर काय केलं नाही आहे. दरवर्षी असते. आणि कुंभार बाळवेस मठ, बाळवेसमध्ये मठ आम्ही जीर्णोद्धार करायला आले. कमीत कमी 4000 फूट आहे. तिथं पण काम चालू आहे मठात तिथे. तसंच तिथं दरवर्षी संध्याकाळी प्रवचन असते.